ॲलोपॅथीच्या लहानपणापासूनच्या संस्कारामुळे आपल्या मनामध्ये जी एक धारणा झालेली असती, त्यामुळे आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेत असताना आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न येत असतात, आपल्याला सतावत असतात आणि अशा वेळेस आपल्याला आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेणं अतिशय अवघड होऊन बसत असतं. आणि म्हणून याकरिता जे काही संस्कार ॲलोपॅथीचे झालेले आहेत ते सर्व संस्कार आपल्याला पुसून टाकणं आवश्यक असतं. बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारे शंका मनामध्ये येतात आणि डॉक्टरांनी, ॲलोपॅथीच्या डॉक्टरांनी आपल्याला जे काही सांगितलेलं असतं ते असं आहे, तसं आहे अशी विचारणा त्या ठिकाणी रुग्ण करत असतात. मग त्याला त्या ठिकाणी उपाय काय आहे, काय करणं आवश्यक आहे? तर या ठिकाणी हाच मुद्दा महत्त्वाचा आहे की जे काही संस्कार ॲलोपॅथीचे झालेले आहेत, जे काही विचार, जे काही माहिती आपल्याला लहानपणापासून मिळत गेलेली आहे, ती माहिती या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे विसरून जाणं आवश्यक आहे. जे जे त्या त्या डॉक्टरांनी जे काही सांगितलेले आहे ते सर्व विसरून गेले तरच त्या ठिकाणी आपल्याला फायदा होऊ शकतो, आपलं भलं होऊ शकतं. कारण ते विचार आणि आपण आता आयुर्वेदिक चिकित्सा घेत असतानाचे विचार हे भिन्न भिन्न आहेत आणि त्यामुळे हे भिन्न भिन्न विचार एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी अतिशय गोंधळ होत असतो आणि हा गोंधळ होऊ नये, आपल्याला आपली ट्रीटमेंट योग्य प्रकारे घेता यावी याकरिता आपण आता आयुर्वेदिक उपचार घेत आहोत. आणि आयुर्वेदिक उपचार घेत असताना आयुर्वेदशास्त्राचे जे काही सिद्धांत आहेत, आयुर्वेदशास्त्राचा जो काही विचार आहे, आयुर्वेदशास्त्राचे जे काही उपचार पद्धती आहेत, त्या उपचार पद्धती या स्वतंत्र पद्धतीच्या आहेत आणि ॲलोपॅथीच्या वेगळ्या आहेत. त्यामुळे त्याची एकमेकाशी तुलना होता कामा नये. पहिले विचार जे आहेत ते विचार पूर्णपणे नष्ट झाल्याशिवाय दुसरे विचार त्या ठिकाणी आपल्याला स्वीकृती देता येत नाही, ते स्वीकारता येत नाही, त्याचं अवलंबन करता येत नाही. म्हणून आपल्याला आयुर्वेदिक ट्रीटमेंट सुरू करण्यापूर्वी आपली पाटी, आपल्या मेंदूमध्ये जे काही विचार आहेत ते सगळे विचार ॲलोपॅथीचे पूर्णपणे विसरून जाणं आवश्यक आहे. तर आणि तरच आपण नवीन विचार आयुर्वेदशास्त्राचे त्या ठिकाणी भरू शकतो आणि ते आपल्याला सहजासहजी समजू शकतं. एकदा पाटी कोरी झाली की लिहिलेलं सर्व अगोदरचं पुसून गेलं की पाटी स्वच्छ होते आणि त्या पाटीवर आपण अतिशय चांगल्या प्रकारे लिहू शकतो आणि ते आपल्याला स्पष्टपणे समजू शकतं, दिसू शकतं आणि त्याची जाणीव आपल्याला चांगल्या प्रकारे होते. याच प्रकारे ॲलोपॅथीचे जे काही विचार आहे, जे काही संस्कार आहे, जी काही माहिती आहे ती पूर्णपणे विसरल्याशिवाय जे काही त्यामध्ये सांगितलेले असेल, जे काही त्या डॉक्टरांनी सांगितलेले असेल ते पूर्ण विसरून गेल्याशिवाय नवीन विचार, नवीन संकल्पना आणि आयुर्वेदीय पद्धतीचे जे काही सिद्धांत आहेत ते सिद्धांत आपल्याला समजणार नाही आणि मग त्या ठिकाणी गोंधळ होत राहणार आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला हा विचार अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यानुसार आपल्याला पाटी कोरी करणं म्हणजे पूर्वीचं जी काही माहिती आहे ते पूर्णपणे आपल्याला संपुष्टात आणावी लागते, पूर्णपणे विसरून जावं लागते, त्याचा अजिबात विचार करता कामा नये. नवीन पद्धत आहे, नवीन विचार आहे, नवीन चिकित्सा पद्धत आहे, त्या चिकित्सा पद्धतीमध्ये जे काही सांगितलेलं आहे ते समजून घेणं आपलं कर्तव्य आहे. ते वैद्य काय सांगतात, ते डॉक्टर काय सांगतात, त्या गोष्टींचा आपण अवलंब करणं आवश्यक आहे, ते समजून घेणं आवश्यक आहे. आणि हे समजून घेण्याकरता आपल्याला पूर्वीचं सगळं विसरून जाणं आवश्यक आहे, कारण पूर्वीचा विचार हा वेगळा असणार आहे आणि आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेले विचार हे वेगळे असणार आहे. जोपर्यंत पहिला विचार त्या ठिकाणी नष्ट होत नाही तोपर्यंत दुसरा विचार त्या ठिकाणी आपल्याला समजू शकत नाही. आणि म्हणून ज्यावेळेस आपण आयुर्वेदिक उपचार करतो त्यावेळेस आपण आपली पाटी कोरी करून घेणं आवश्यक आहे, सर्व पूर्वीचे संस्कार नष्ट करणं आवश्यक आहे, सर्व ते पुसून टाकणं आवश्यक आहे, सर्व विसरून जाणं आवश्यक आहे आणि नव्या उमेदीने, नव्या विचाराने या आयुर्वेदशास्त्राचं त्या ठिकाणी अवलंबन करणं आवश्यक आहे. तर आणि तरच आपण आपली चिकित्सा योग्य पद्धतीने पार करू शकतो. विश्वास, श्रद्धा त्या ठिकाणी निर्माण होत राहते, शंका कुशंका त्या ठिकाणी अजिबात राहत नाहीत. नवीन विचार असतात, त्या नवीन विचारानुसार त्या गोष्टी आपल्याला सहजासहजी आपल्याला समजू लागतात. त्या ठिकाणी अडकाटी येते की दोन विरुद्ध विचार एकत्र आले तर त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण होत राहतात. म्हणून पहिला विचार सोडून दिल्याशिवाय दुसरा विचार त्या ठिकाणी आपल्याला करता येणार नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर या पद्धतीने आपण जर अवलंब केला तर आपली त्या ठिकाणी वाटचाल अतिशय चांगल्या प्रकारे होते आणि आपण कायमस्वरूपी त्या ठिकाणी व्याधी मुक्त होतो आणि स्वस्थ जीवन त्या ठिकाणी जगू शकतो. त्यासाठी आपल्याला आपली पाटी स्वच्छ करून घेणं आवश्यक आहे. मग आयुर्वेदाचे संस्कार उत्तम रीतीने होतात आणि हे अतिशय शाश्वत शास्त्र असल्याकारणाने, भारतीय शास्त्र असल्याकारणाने, ही ऋषीमुनींची महान परंपरेतून निर्माण झालेलं शास्त्र असल्याकारणाने त्याचा अभ्यास होणं अतिशय आवश्यक आहे. आणि याचा अभ्यास जर झाला तर आपणाबरोबरच आपलं सर्व कुटुंब देखील आपण स्वस्थ ठेवू शकतो, हा विश्वास आपल्या मनामध्ये निर्माण होतो आणि आपण कायमस्वरूपी स्वस्थ होऊन सर्व लोकांना त्याची मदत करू शकतो. स्वस्थ ठेवण्यासाठी हे शास्त्र अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या शास्त्राचा अभ्यास मग आपला वाढत जाईल आणि आपला विश्वास अशाच पद्धतीने वाढत जाणार आहे. त्यासाठी एकमेव कार्य आहे की दोन गोष्टींची एकत्र तुलना त्या ठिकाणी अजिबात होता कामा नये. म्हणून आपली पाटी त्या ठिकाणी कोरी असणं आवश्यक आहे, कोरी ठेवणं आवश्यक आहे, स्वच्छ ठेवणं आवश्यक आहे.